नमस्कार मित्रमैत्रिणी, अगदी मजेत ना नेहमीप्रमाणे. तर आत्ता पुन्हा मी एक घेऊन आले आहे अनबॉक्सिंगचा व्हिडिओ. तर ऑलरेडी हे काढलंय नीलने, <laughs> तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. हे बघा, <laughs> हेड massager आलेला आहे या ठिकाणी. ओपन करू आपण. अच्छा चला, चाकू घेऊन आले मी. पिक्चरमध्ये एवढा मोठा दाखवतात आणि एवढंसंच आलेलं आहे. <laughs> हे बघा किती छोटा आहे. पिक्चरमध्ये एवढा मोठा दाखवतात. आपण जेव्हा ऑर्डर करतो ना तेव्हा त्याचं पिक्चर एवढं मोठं असतं आणि हा अगदीच छोटा आहे, अगदी म्हणजे खूपच छोटा आहे. तर दिवसेंदिवस आता कोविड नंतर इतक्या म्हणजे वस्तूंची साईज एवढी एवढी होत गेली आणि प्राइजेस मात्र अमेरिकेमध्ये अगदी हाय झालेत सगळे. हे बघा अगदी छोटूसा आहे हा, असा पकडायचा आणि असं मसाज करायचं. हे बघा, हे रबरच आहे, सिलिकॉन असतं ना त्या टाईपमध्ये. हे बघा, तर शॅम्पू करताना याचा वापर करायचा आहे, इतर वेळेस पण तुम्ही करू शकता, पण यांनी लिहिलंय शॅम्पू ब्रश असं लिहिलंय यांनी. तर मी तर head massager शोधलं होतं, त्यांनी हेच दाखवलं तेव्हा, म्हणून ते ऑर्डर केलं. तर बॉक्समध्ये लिहिलंय शॅम्पू ब्रश, मल्टीफंक्शन ब्रश आहे, रिलॅक्सिंग, डीप क्लिनिंग, डीप क्लिनिंगसाठी, रिलॅक्सिंगसाठी. हां, रिकामा वेळ असेल तर तुम्ही असं छान मसाज करू शकता. रात्री झोपण्याआधी करा हो ना मसाज. आपल्या घरात जर आपला head मसाज करायला कोणी नसेल ना तर आपलं आपलंच आपण असं करायचं हो ना. चला मी आता तुम्हाला दाखवते डेमो. तर माझा मसाज झाला आता. <laughs> आवडलं का असं असं? बॅटरी वगैरे घालायची सोय नाही, इलेक्ट्रिक नाही हा ब्रश, मॅन्युअल आहे.
आणि कोणत्या पण कुरळे असो केस, कोणतेही केस असो, सगळ्या केसांसाठी हा ब्रश चालतो असं यांनी लिहिले. Okay, hair scalp massage shampoo brush. चला, कसं वाटलं तुम्हाला हा ब्रश, आवडला का? तर हे बघा, हे बॉक्स आले, अमेझॉनवरूनच मागवलं होतं. तर इतकं काही खास वाटत नाही, पण ठीक आहे, आता नसल्यापेक्षा बरं आहे ना. तर ह्या ब्रशची प्राईस आहे $10.99 आणि प्लस टॅक्स. तर कसं वाटलं तुम्हाला हा ब्रश आणि हा व्हिडिओ नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच अमेरिकेमध्ये नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि नोटिफिकेशन बेल जी आहे तीही दाबा, डिंग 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 अशी. ओके, म्हणजे आमचे व्हिडिओ तुम्हाला ताबडतोब मिळतील. आणि तुम्ही आमचे व्हिडिओ कोणत्या कंट्रीमधून, कोणत्या सिटीमधून पाहत आहात तेही मला नक्की सांगा. तर भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.